सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
माहूर तालुक्यातील सायफळ येथील बचत गटांना वितरित केलेल्या कर्जाच्या हप्त्याची वसुली करून परतणाऱ्या एका कर्मचाऱ्याला जबर मारहाण करत लुटण्यात आलं होतं. या प्रकरणाची दखल घेत सिंदखेड पोलिसांनी तिघांच्या मुसक्या आवळल्या आहेत. माहूर तालुक्यातील महिला बचत गटांना दिलेल्या कर्जाची वसुलीसाठी दुचाकीवरनं बचत गटाचे प्रतिनिधी प्रवीण कोरे हे माहूर तालुक्यातील सायफळ गावामध्ये गेले होते. मीटिंग आणि वसुलीचं काम संपवून बचत गटाच्या वसुलीपोटी जमवलेले दोन ते अडीच लाख रुपयांची रक्कम घेऊन ते वाई बाजारच्या दिशेनं निघाले होते. तीन एप्रिल रोजी सकाळी सव्वा अकराच्या सुमारास आरोपींनी रस्त्यावरती येऊन त्यांच्या डोळ्यामध्ये मिरचीची पावडर टाकली आणि त्यांना बेदम मारहाण केली आहे. बचत गटाचे प्रतिनिधी प्रवीण कोरेंजवळील बॅग त्यांनी हिसकावून पोबारा केलाय. या मारहाणीमध्ये कोरे यांच्या डोक्याला इजा झाली आहे. या प्रकरणी सहा जणांच्या विरुद्ध सिंदखेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. भर दिवसा झालेल्या या लुटमारी प्रकरणी केवळ अठ्ठेचाळीस तासांमध्ये सिंदखेड पोलिसांनी आरोपींचा छडा लावलाय. यामधील तीन आरोपींना ताब्यात घेण्यात आलंय. सिंदखेड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशांत किनगे आणि त्यांच्या पथकानं शुक्रवारी पाच एप्रिल रोजी मध्यरात्री सायफळ इथे जाऊन एका अल्पवयीन मुलासह तिघांना ताब्यात घेतलंय. अन्य आरोपींचा शोध सुरू आहे. या प्रकरणी सिंदखेड पोलिसांनी अवघ्या तीन दिवसांमध्ये या प्रकरणाचा छडा लावला. त्यामुळे या कामगिरीबद्दल सिंदखेड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशांत किनगे यांच्यासह पोलीस कर्मचारी यांच्यावरती शुभेच्छांचा वर्षाव होतोय. मजहर शेख, सी चोवीस तास, नांदेड. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.